नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर कोकण हा प्रत्येक गोष्टीसाठी प्रसिद्ध आहे. मग निसर्गरम्य कोकण असेल, त्यानंतर मग विविध गोष्टी, विविधांगिक गोष्टी ह्या कोकणाला भरभरून मिळालेल्या आहेत. त्याचपैकी एक ती म्हणजे खाद्य संस्कृती आणि विशेषतः कोकण हे माशांसाठी प्रसिद्ध आहे. म्हणजे जी माशांचे वेगवेगळे प्रकार असतात ते आपल्या कोकणात, खास करून कोकणातच मिळत असतात आणि त्याची चव ही वेगळीच असते. कसं आहे, प्रत्येकाची खाद्यसंस्कृती वेगळी आहे प्रत्येक विभागाची आणि ती बनवण्याची पद्धत देखील वेगळी आहे. असेच आपण छान छान व्हिडिओ तुमच्यासमोर कायम आणत असतो फिशिंगचे. मग आता तुम्हाला तर माहितीच आहे की फिश हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. ज्यांना माहीत असलेले फिश म्हणजे साधारण बांगडा, सुरमई, पापलेट, फ्रॉन्स म्हणजे कोळंबी हे तर माहितीच आहेत. पण न माहीत असलेले फिश म्हणजे ते फक्त ग्रामीण भागात किंवा खाडी किनारी किंवा समुद्र किनारी मिळत असतात, तर ते देखील आपल्यासमोर आणत असतो. आणि असाच एक माशांचा प्रकार आपल्यासमोर आणतो, तो म्हणजे कोलीम, ओला कोलीम ज्याला म्हणतात. तर तो कोलीम आपल्याकडे कसा झोलला जातो, कशा पद्धतीने पकडला जातो, तर त्याचा एक डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेच. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे किंवा आय बटनमध्ये देतो आहे, तो जाऊन तिथे नक्की चेक करा. एक चांगली आणि वेगळी माहिती तुम्हाला मिळेल. तर हा कोलीम आपल्या एका मित्राने आज सकाळीच आपल्याला झोलून आणून दिला आहे. तर त्याची रेसिपी कशा पद्धतीने बनवतात तर ते या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि खरंच सांगतो, म्हणजे कोलीम मी वारंवार खात असतो जेव्हा मिळतो तेव्हा, आणि चविष्ट आणि उत्कृष्ट जबरदस्त हा लागतो. तर आता त्याची आपण रेसिपी बघणार आहोत आणि माझा छोटा भाऊ महेश तो कोलीम साफ करण्याचं काम करतोय. तर आता कोलीमची रेसिपी बघूया. तर इथे बघताय खाडीमधील जो कोलीम आहे तो झोलून आणलेला आहे आणि कशा पद्धतीने झोलतात त्याची त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की जाऊन चेक करा. इथे बघताय हा कोलीम आहे आणि ते साफ करण्याचं काम माझा छोटा भाऊ महेश करतोय. तुम्हाला सांग, हा कोलीम साधारण कधी कधी असतो, म्हणजे कधी मिळतो?
हा कोलीम तसं बघायला गेलं तर वर्षाच्या 12ही महिने मिळतो, पण त्याचा पीक सीझन जो आहे तो थंडीचा, म्हणजे एक साधारण नोव्हेंबरपासून चालू होतो पीक सीझन ते जानेवारीपर्यंत हा त्याचा पीक सीझन आहे. तर या सीझनमध्ये तो जास्त प्रमाणात मिळतो किनारपट्टीला, खाडी मोस्ट ऑफ हा खाडी किनारपट्टीला जास्त मिळतो कोलीम.
तर इथे बघताय हा जो कोलीम आहे तो मला सांग किती लहान असतो हा कोलीम?
हा कोलीम साधारण तुम्ही बघू शकताय आपल्या नखाच्या साईज इतका आहे हा. याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, हा कोलीम आहे आणि ही कोळंबी आहे. हे दोन्ही वेगवेगळे प्रकार आहेत. इथे बघू शकता तुम्ही, हे बघा, ही कोळंबी आहे आणि हा कोलीम आहे.
हे दोन्ही वेगवेगळे प्रकार आहेत. कोलीम म्हणजे कोळंबी नव्हे, कोलीम म्हणजे टोटली डिफरंट असतो कोळंबीपेक्षा,
अच्छा, म्हणजे कोळंबी थोडी मोठी असते आणि कोलीम लहान असतो.
मोठी असते, लहान असतो.
कोळंबी आणि कोलीम एक नाही, तर थोडे वेगवेगळे प्रकार आहेत.
आता हे दोन्ही कसे पोहताना थव्यानेच पोहत असतात पाण्यात.
कोलीम
हां, कोलीम आणि कोळंबी, तर ते त्या जाळ्यामध्ये दोन्ही एकत्र मिळतात, म्हणून ते एकत्र असे मिळालेत. हे बघा, कोलीम आणि कोळंबी.
तर याला साफ कशा पद्धतीने करतात?
साफ आता कोलीम साफ करण्याची जास्त गरज नसते, कारण त्याला काय इतके त्याचे डोकं, त्याची कच्चं म्हणू शकतो आपण, ती काही जास्त त्याची हे नसतात, तीक्ष्ण नसतात आणि शेपटी पण त्याची एवढी हे नसते. त्याच्यामुळे हे पूर्ण अख्खच्या अख्खं असं घेतलं तर चालतं. कारण एंडमध्ये झोलताना म्हणजे कोलीम पकडताना कधी कधी त्याच्यामध्ये पाला पाचोळा किंवा झाडांच्या काट्या येतात, त्या फक्त आपल्याला बघायच्या असतात, त्या आपल्याला काढायच्या असतात. बाकी तर कोलीम पूर्ण स्वच्छ असतो, चांगला असतो, तर ते तुम्ही पूर्ण घेऊ शकता असं. फक्त आता याच्यामध्ये काय झालं की याच्यामध्ये कोळंबी पण आले, तर कोळंबी जी आले ना ती फक्त अशी तिची डोकं आणि तिची फक्त शेपटी बाजूला गेली ना की ती पण साफ होऊन जाते. म्हणजे जास्त असं याला काय साफ करण्याची गरज नसते. हा पूर्ण आपला अख्खा चाका असा टाकला का होऊन जातं. फक्त हे बघा, आता मध्ये मध्ये झाडांचे असे तुटके, असे तुकडे आले असतात सुक्या झाडांचे, ते फक्त आपल्याला बाजूला करणे गरजेचं असतं. बाकी तर पूर्ण कोलीम चांगलाच असतो. हे बघा, आता हे असं काय ही जी घाण आहे ती फक्त बाजूला करायची असते, म्हणजे हा साफ होऊन जातो कोलीम.
म्हणजे त्याला एक विशिष्ट पद्धतीने साफ करण्याची गरज नाही, फक्त
काय गरज नसते, <clears throat> कारण इतका काय ते जास्त असं हे नसतो, हार्ड नसतो. कारण आता कोळंबीचं डोकं बघायला गेलं तर हे थोडंसं हार्ड आहे, त्या मानाने हे काय नथिंग आहे, याचं काय डोकं वगैरे काय हे नसतं, हार्ड नसतं. सो कोळंबीचं असं डोकं रिमूव्ह करायला लागतं आणि ही शेपटी अशी काढायला लागते. पण कोलमामध्ये तसं काही गरज नसते, कारण पूर्ण लहान साईज असते, तर ते तोंडाला वगैरे कुठे लागण्याची शक्यता नसते त्याच्यामध्ये. तर पूर्ण आहे तसाच कोलीम घेतला तर चालतो. फक्त काय कुठे झाडांचे सुके काटे, पानं बिनं ती फक्त बघायला लागतात, ती फक्त वेगळी करायला लागतात.
चला तर अशा पद्धतीने कोलीम साफ केला जातो. आणि इथे छोटी छोटी जी कोळंबी आहे तर ती देखील आहे, तर ती बाजूला काढून घेतली आणि इथे बघा कोलीम साफ करतोय. चला कोलीम साफ करतोच आहे, त्यानंतर मग रेसिपी बघूया नेमकं कोलीम हा कशा पद्धतीने बनवतात. तर इथे बघताय छान पद्धतीने महेशने साफ करून घेतला आहे कोलीम. कोळंबी पण त्यातली छोटी छोटी आहे ती देखील साफ करून घेतली आहे. साफ केल्यानंतर थोडंसं आपल्याला ते धुवून घ्यायचं आहे.
आता ह्या जाळी वापरणार आहोत. हे बघा, या प्रकारची जाळी, म्हणजे कसा कोलीम आकाराने छोटा असतो, तर आपण नॉर्मली धुवायला गेलो तर तो धुता धुता निघून जाण्याची शक्यता असते, म्हणून या जाळीमध्ये टाकून आपण तो धुणार आहोत.
तर इथे बघताय खाली हा टोप घेतलेला आहे, त्यावर ही जाळी ठेवलेली आहे आणि त्या जाळीमध्ये कोलीम ठेवलेला आहे. कसं असतं, कोलमाची साईज बारीक असते, कुठेतरी निघून जाईल, त्यामुळे जाळीमध्ये ठेवला की प्रॉपर तो त्यामध्ये राहतो. तर आता आपण कोलमाची रेसिपी करायला घेतोय. त्यासाठी हा बघा स्वच्छ धुतलेला कोलीम आहे. इथे 4 कांदे घेतलेले आहेत आणि इथे मसाले आहेत, नंतर 3 टोमॅटो आणि त्यानंतर आलं आणि एक 7-8 पाकळ्या लसूण. आणि स्पेशल ही आपण रेसिपी बनवतोय तर ती चुलीवरची रेसिपी बनवतोय बघा. तर प्रथम थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेल तापल्यानंतर त्यात आपण कांदा टाकतोय आणि कांदा चांगल्या पद्धतीने परतवून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग कांद्यात जे आलं लसूण, हे बघा आपण जे आलं बारीक केलेलं आहे आणि लसूण ऑलमोस्ट बारीक केलेलं आहे, तर ते टाकायचं आहे आणि ते देखील चांगलं मिश्रित करून घ्यायचं आहे. तर जे आपण आलं आणि लसूण त्यानंतर कांदा चांगला मिश्रित म्हणजे एकजीव करून घेतलेला आहे. त्यानंतर असे हे जे मसाले आहेत म्हणजे घरी बनवलेला कोकणी पद्धतीने जो भाजका मसाला आहे, त्यानंतर हळद, हा बघा, तर हे असे मसाले टाकून घ्यायचे आहेत. त्यात चिकन मसाला देखील आपण टाकला आहे आणि मसाले टाकल्यानंतर हे मिश्रण एक चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. हे झाल्यानंतर आपण यात टॉमॅटो टाकायचं आहे बघा. टॉमॅटो टाकल्यानंतर देखील हे चांगलं मिक्स करायचं आहे. स्पेशली चुलीवरची आपण रेसिपी पाहतोय आज. त्यानंतर हे मिश्रण चांगलं परतवल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं त्यामध्ये आणि हे मीठ टाकल्यानंतर देखील चांगलं परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व एकजीव होईल.
आणि ह्या सगळ्या मिश्रणात म्हणजे जे आपण मसाले, कांदा, टोमॅटो मिश्रित सर्व मिश्रण केलेलं आहे त्यामध्ये आता फायनली आपण हा कोलीम टाकलेला आहे. कोलीम टाकल्यानंतर हे सगळे मसाले, कांदा, टोमॅटो चांगले मिश्रित करून घ्यायचे आहेत, एकजीव करून घ्यायचे आहेत, जेणेकरून याचा स्वाद अप्रतिम लागेल आपल्याला. आणि हे सगळं मिश्रण एकजीव झाल्यानंतर थोडंसं वाफवण्यासाठी किंवा चांगलं शिजण्यासाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आणि झाकण ठेवल्यानंतर थोडंसं 5 ते 10 मिनटं आपण वाट पाहायची, चांगलं शिजल्यानंतर मग ते आपल्याला खाण्यासाठी रेडी होईल. फायनली 5 ते 10 मिनटानंतर आपली कोलमाची रेसिपी झालेली आहे आणि खमंग असा वास येतोय, खायला देखील तितकीच मजा येणार आहे. तर इथे आपली चुलीवरची रेसिपी आपण केलेली आहे ती म्हणजे कोलीम रेसिपी. विशेषतः खाद्य संस्कृतीसाठी ओळखलं जाणारं कोकण, इथे वेगवेगळ्या खाद्य संस्कृती आपल्याला बघायला मिळतात आणि कोकण प्रसिद्ध आहेत ते माशांसाठी. माशांच्या विविध डिशेस इथे आपल्याला बघायला मिळतात. तर मग वेगवेगळ्या पद्धतीने मासे बनवले जातात. तर पापलेट, सरंगा, सुरमई, प्रॉन्स हे ओळखीचे मासे आहेत. आणि त्यानंतर मग काही असे मासे आहेत जे ग्रामीण भागात मिळतात, ते आपल्याला माहीत देखील नसतात. त्यातलाच कुठेतरी हा एक भाग म्हणजे कोलीम. खोल समुद्रात मिळतो तो वेगळा कोलीम असतो आणि हा खाडी किनारी जो मिळतो तो थोडासा त्याचा कलर तांबूस कलरचा असतो आणि हा कोलीम खायला देखील रुचकर लागतो. कसं आहे, कोकणी पद्धतीचे बनवलेले मसाले आणि त्यामध्ये केलेली ही कोलीम रेसिपी खरंच एक चवदार होती. आणि चुलीवरची रेसिपी विशेषतः खरंच चुलीवरचं जेवण हे रुचकरच असतं आणि आपल्या कोकणी पद्धतीने बनवलेलं जेवण चवच न्यारी असते. तर असे छान छान व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर नेहमीच पोस्ट करत असतो. खाडी किनारी मिळला म्हणजे हा जो कोलीम आहे तो खाडी किनारी झोलला जातो. कशा पद्धतीने झोलला जातो तर त्याची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि आय बटनमध्ये दिली आहे, तर नक्की चेक करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल हा कोलीम कशा पद्धतीने मिळतो, कधी मिळतो, त्याची साईज केवढी असते. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण तिथे डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेल्या आहेत. आणि चुलीवरची रेसिपी नेहमीच एक अग्रगण्य ठरलेली आहे आणि ती नेहमीच चवदार असते. आणि हा ओला कोलीम विशेषतः खाडी किनारी मिळणारा हा कोलीम खरंच खायला देखील चवदार असतो. तर असेच वेगवेगळे माहितीपूर्ण व्हिडिओ आपण नेहमीच आपल्या चॅनलवर अपलोड करत राहू. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.